कन्नड तालुक्यातील तरुणांच्या हाताला उद्योग मिळावा, सुशिक्षित तरुणांच्या हाताला रोजगार निर्माण झाला पाहिजे, असं वक्तव्य मनोज पवार यांनी केलं. 1 ऑगस्टपासून तालुक्यात रोजगार मेळाव्यासाठी प्रत्येक गावामध्ये किमान 20 दिवस सर्वे करणार असल्याचं प्रतिपादन युवा उद्योजक मनोज पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. तालुक्यातील युवकांच्या हाताला काम मिळत नसल्याने मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न आपल्या तालुक्यात भेडसावत आहे. दिवसागणिक कन्नड तालुका हा मागासलेला होत चालला आहे. युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या हेतूने दिनांक 1 ऑगस्टपासून कन्नड तालुक्यातील सर्कल निहाय सर्वेक्षण करण्यात येत आहे. शिक्षण तशी नोकरी या उपक्रमाअंतर्गत तालुक्यातील युवकांच्या हाताला काम मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली. कन्नड तालुक्यात एकूण 40 कंपन्यांची प्रतिनिधी येणार असून जागेवरच निवड प्रक्रिया करण्यात येणार आहे आणि त्याआधी मुलाखत कशी द्यावी, बायोडाटा कसा बनवायचा अशा अनेक विषयांवरती कार्यशाळा घेण्यात येणार असल्याचे उद्योजक समाजसेवक मनोज पवार यांनी सांगितले. त्याचबरोबर नाचनवेल सर्कल येथे रोजगार मेळावा घेण्यात आला आणि यावेळी तरुण वर्ग, पंचकृषीतील सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण धुमाळ यांनी विशेष सहकार्य करून युवा तरुणांना या मेळाव्यासाठी उपस्थित राहण्यासाठी विनंती केली. त्याला भरभरून युवा तरुणांनी प्रतिसाद दिला आणि रोजगार मेळाव्यामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासंदर्भात मनोज पवार यांनी मार्गदर्शन केले.
नाचनवेल सर्कलमधील आज ह्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, माजी सरपंच, विकास सोसायटीचे सदस्य, येथील सगळे व्यापारी वर्ग व विविध प्रतिष्ठित व्यापारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. तरुण वर्ग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होता. या सगळ्यांना मी येणाऱ्या 1 तारखेपासून म्हणजे उद्यापासून आपल्याकडे 20 ते 25 नामांकित कंपन्या या ठिकाणी येणार आहेत आणि ह्या कंपन्याच्या माध्यमातून मी तालुक्यात 10,000 लोकांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे या ठिकाणी मी त्यांना मार्गदर्शन या ठिकाणी केलं. तसेच तरुण पिढीला जे काही व्यापारी वर्ग या ठिकाणी होता, व्यापारीत देखील आपण काय सुधारणा करून व्यापार वाढवता येईल या संदर्भात या ठिकाणी मी चर्चा केली. आपल्या तालुक्यात जे गड्डेमय खड्डेमय रस्ते झालेले आहेत त्या बाबतीतही मी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण मोठं शासनाकडून फंड किंवा निधी उपलब्ध करून या ठिकाणी तीही मी व्यवस्था करेल अशी या ठिकाणी मी या सगळ्यांशी संबंधित अशी चर्चा केली आणि या ठिकाणी सगळे उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
यावेळी पंचकृषीच्या वतीने त्यांचा सत्कार सन्मान देखील करण्यात आला. यावेळी उपस्थित नितीन शेलार, कृष्णा मोहिते, महेश सोनवणे, मनोज देशमुख, रुपेश भारुका, संजय मनगटे, मंगेश भारुका, पवन ठाकूर, योगेश त्रिभुवन, शंकर राऊत, आदित्य गायकवाड, बंटी जाधव यांच्यासह उद्योजक मनोज पवार, मित्रमंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.